नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना, काही शेतकरी आपल्या हिंगोली कलेक्टर ऑफिसमोर उपोषणाला बसलेत, त्यांची काय मागणी आहे, कशी फसवणूक झाली? आपल्यासोबत मनसे जिल्हा प्रमुख आहेत. अ, प्रमुख, तुम्ही शेतकऱ्यांवर इथे करून बसले, त्यांची काय मागणी आहे?
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत शेत शेडनेट याचे लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ भेटला नाही आणि लाभ न भेटता या क- लाभार्थ्यांच्या अंगावर पंचवीस पंचवीस लाख रुपये ते अठ्ठावीस अठ्ठावीस लाख रुपये अं, सातबारावर म, बोजा चढवण्यात आलेला आहे. अं, आम्ही याच्या अगोदर पण अं, याचा पाठपुरावा घेतला, कृषी अधिकाऱ्यांकडे गेलो, कृषी अधिकाऱ्याकडे लाभार्थ्याच्या सुनावण्या झाल्या, आंदोलन झालं. त्या ठिकाणी अं, कृषी विभागानं, कृषी जी- अं, अधिकाऱ्यांनी अं, आदेशित केलं की भाऊ, म- त्यांनी सांगितलं की या ठिकाणी हा अं, ही जी आपले अं, कोणती आपले महात्मा फुले ब- महात्मा फुले अं, अंतर्गत ते जबाबदार आहेत, महात्मा फुले जबाबदार आहेत अं, या योजनेसाठी की त्यांनी यांच्या परस्पर अं, निधी हा म- यांना वर्ग केला. कोणांना? गुत्तेदारांना.
आपल्यासोबत महिला शेतकरी आहेत. मावशी, तुमची किती एकर शेती आहे, तुमची किती फसवणूक झाली?
माझी शेती म- अडीच एकर आहे माझ्या नावे. तर माझी फसवणूक अशी झाली, चाळीस लाखाची तर योजना मंजूर झालीच झाली, मात्र अठ्ठावीस लाख चाळीस हजार रुपये, चाळीस लाखाची योजना तर मंजूर झाली, पण अठ्ठावीस लाख चाळीस हजार ते ठेकेदारांनी नेले, गुत्तेदारांनी त्या गुजरातच्या. आणि त्याच्यातून आमचे काम केले नाही, आम्हाला एक रुपया न भेटता आमच्या सातबाराला बोजा टाकला. बोजा टाकला तर आम्ही बोजा कसा फेडायचा हे आम्हाला प्रश्न पडला. आज नाही उद्या तर आम्हाला महामंडळवाले मागा येणारच होतं. मात्र आमची मागणी अशी होता की आमची सातबारा कोरी करून द्यावी, आम्ही एक लाख ऐंशी हजार रुपये भरलेला लोटवाटा का आमचा आम्हाला परत द्यावी, आणि आमचं दोन वर्षाचं शेत पडलेलं हे पण आमची भरपाई आम्हाला करून द्यावी शासनाने, आमची हीच मागणी.
अ, दुसरे युवा शेतकरी आहेत, तुम्हाला योजना कशी मंजूर झाली अ, थोडक्यात सांगा आणि अ, एकूण काय मागणी आहे तुमची?
कृषी संजीवनी योजनेअंतर्गत आम्ही शेडनेट प्रकल्पासाठी मंजुरी घेतली आणि महात्मा फुले महामंडळ आर्थिक विकास महामंडळाने आम्हाला चाळीस लाख रुपये कर्ज मंजूर केलं. परंतु संबंधित कर्ज मंजूर केलं, प्रत्यक्षात मंजूरच केलं. संबंधित अ, अधिकारी, अ, महाव्यवस्थापक आणि संबंधित ठेकेदार या दोघांनी संगनमताने काय केलं, शेतकऱ्यांच्या नावावर जे पैसा देण्याच्या ऐवजी ठेकेदाराच्या नावावर साडे अठ्ठावीस लाख रुपये परस्पर देऊन त्यांना काम करण्यासाठी मुभा दिली, परंतु त्याने कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. अर्धवट कामं करून निघून पळून गेला आणि प्रत्यक्ष चाळीस लाख कर्ज मंजूर झालं, एकही रुपया शेतकऱ्याला त्यांनी वाटप केलं नाही. दोघांनी संगनमतानं मागासवर्गीय शेतकऱ्याची आमची फसवणूक केली. आज तीन वर्ष झाले आमची शेती पडीत राहिली. आमच्या सातबारा पंचवीस चाळीस चाळीस लाख रुपये बोजा टाकला. हा बोजा कमी करण्यात यावा आणि संबंधित या लोकांची फसवणूक केली, जे दोषी अधिकारी आहेत, त्यांच्यावर कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावा.
या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनसे जे बसलेले आहेत ते तुम्हाला घेऊन बसले, तर आता तुमची मागणी काय असणार?
आमची मागणी, आमचा सातबारा कोरा करा, संबंधित गुत्तेदार कंपनी आणि त्या संबंधित अधिकाऱ्यावर, महाव्यवस्थापकावर गुन्हा दाखल करा. शासनाची फसवणूक केली, मागासवर्गीय शेतकऱ्यांची फसवणूक केली, त्यामुळे त्यांना दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे.